गोळा झाले, त्यांची यादी देखील आली आणि खर्च काहीतरी 2 लाख रुपये झाला, 2,10,000 रुपये जेवण वगैरे. बांधवांनो, हाच प्रोग्राम भारतीय जनता पार्टी किंवा काँग्रेसला घ्यायचा असता तर कमीत कमी 1 कोट रुपये खर्च केला असता किंवा 1.5 कोट रुपये गेला असता. पण आज जे इथं आलेलं आहे, तुम्ही माझ्यावर प्रेम करणारी माणसं आहात आणि खऱ्या अर्थानं तुम्ही आज इथं आलेले आहे. बांधवांनो, मी माढ्यात उभा राहिलो, खासदार झालो म्हणजे तुमच्या सर्वांच्या सोन्याच्या चुली होतील असं काही नाही, परंतु मला खासदार होणं का गरजेचं वाटतंय ते मी थोडक्यात सांगणार आहे आपल्याशी. बांधवांनो, मी कधीच आमदारकी लढली नाही आणि लढणार नाही. मी झालो तर खासदारच होणार आहे. आणि मेणबत्तीसारखी माझी भूमिका आहे. मी जळत राहिलो पण प्रकाश मात्र शेतकऱ्याला मिळत राहील, एवढी भूमिका मी अदा करणार आहे. मी कुठल्या पक्षाचं तिकीट मागायला जाणार नाही, तर तिकीट देणारा मी नेता आहे. तिकीट देणारा. I am not demander, we are a commander, we are a commander. या जिल्ह्याचं नेतृत्व आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी सुद्धा केलं. ते राष्ट्रीय नेते बनले, ते राष्ट्रीय नेते बनले. परंतु मला सुदैव असं मिळालं की मला पक्ष बनून त्याच पक्षाचा आमदार खासदार व्हायचं भाग्य मला मात्र मिळालं. हे माझा त्यांच्यातला फरक.
आमदार होता येते, मंत्री होता येते, खासदार होता येते, मुख्यमंत्री होता येते, पण कुणाच तरी झेंडा घेऊन मी तुमच्या स्वाभिमानावर, तुमच्या तनावर, धनावर हा झेंडा तयार केला आणि झेंडा खाली पडून दिला नाही. तो महात्मा फुलेच्या गावात तयार केला आणि तो अखेरपर्यंत घेऊन जाण्याचा मी विडा उचललेला आहे. बांधवांनो, तुम्ही म्हणणारे काय चाललंय? मी नम्रपणे आपल्याला सांगू इच्छितो, मला जास्त वेळ देता आला नसेल. 1 लाख मतं तुम्ही मला दिली माढ्यानं, पत्रकारांनी मी वर्गण काढून मला मदत केली, त्यांनी बिचाऱ्यांनी सहकार्य केलं. परंतु मी एक वर्षा 15 वर्षात काय केलं तर कन्याकुमारीपासून ते काश्मीर पर्यंत हा तुमच्या जिल्ह्यातला झेंडा देशाच्या गादीवर नेण्याचा प्रयत्न तळमळीने केलेला. मी विकलो गेलो नाही. पत्रकारांना मी सांगू इच्छितो, मोदी साहेब सुद्धा मला म्हणले होते, देवेंद्र फडणवीस मला म्हणले होते, गोपीनाथ मुंडे मला म्हणले होते आणि गडकरी साहेब सुद्धा म्हणले होते, महादेवराव तू कमळ तिकीट घे आणि दुसऱ्या दिवशी पक्ष सोड. मी त्यांना म्हणलं नाही, तुमचं मी सर्वांचं पाय धरतो, पाया पडतो. मी झोपडी कशासाठी बांधली आणि मी त्याग कशासाठी केला की लग्न करणार नाही, संसार करणार नाही, घरी जाणार नाही आणि कुठल्याही पाहुण्याशी दुस्ती करणार नाही, ही शपथ घेऊन आलेलो आहे साहेब. म्हणतात त्याला कळा जाईल, मी मंत्री होईल, आमदार होईल, मुख्यमंत्री होईल, पंतप्रधान होईल, पण मी जी शपथ घेऊन घरातनं 20, 22, 23 वर्षापूर्वी फिरलेलो आहे त्या शपथेचं काय करायचं? त्यावेळेस त्यांनी सांगितलं तुझा विचार तू बघ. मला बरेच लोक म्हणले मेहता साहेब की तुम्ही कमळ घेतला असता तर बारामतीमधून जिंकला असता, बरोबर आहे, परंतु मी हारलो तरी देशाचा नेता मला बारामतीच्या जनतेनं केलं हे मी स्वतः काय. आज मी आमदार आहे, ज्या तुम्हीच लोकांनी कधी मोहिते सर, आढाव सर असेल, महात्मा सारे पत्रकार असतील, तुम्ही हजार हजार रुपये दिलेले आहेत, त्या तुमच्या हजाराच्या जीवाचा आमदार म्हणून मी आज बोलत आहे. स्वाभिमानानं मी बोलत आहे. तुम्ही जे पैसे दिले आहे, 30 वर्षापूर्वी मदत केलेली आहे, त्या पैशाचा वापर मी बिअर बारमध्ये, कुठल्या हॉटेलमध्ये किंवा वाईटासाठी केलेला नाही बांधवा, वाईटासाठी केला नाही. मी मिनिस्टर झालो, माझ्याकडे 15,000 कोटीची 3 खाते होती, रुपयाचा भ्रष्टाचार केला नाही. आईची शपथ घेऊन सांगतोय, एका रुपयाचं गुन्हा केला नाही. मलाही पैसे खाता आलं असतं, मोठं होता आलं असतं, परंतु आता स्वाभिमान तुमच्याजवळ भाषण करता आलं नसतं. ए खाली बस, तुझी फाईल काढू, तुझ्या मागे ईडी किंवा काहीतरी लाव. पट्ट्या आझाद पंचे आजही फकीर आहे आणि फकीर म्हणूनच राहणार आहे. लक्षात ठेवा.
मला माझा स्वाभिमान तुमचा विकायचा नाही. सर्व समाजाने मदत केली. त्यात ब्राह्मण असेल, मारवाडी असेल, मराठा असेल, साळी माळी कोळी, दलित असतील, मुसलमान असतील, सर्व लोकांचं मला योगदान आहे. माझ्या घरच्यांचं योगदान नाही. आई वडिलांनी मला जन्म दिला, पण त्यांचं पैसे घेऊन मी काही राजकारणात आलो नाही. त्यांना मी सांगितलं, मी तुम्हाला काही देणार बी नाही, तुमचं काही घेणार बी नाही. जिंकला महादेव जानकर तो तुमचा समजा आणि हारला तर सांगा आमचा नव्हता म्हणून डिक्लेअर करा, असं मी माझ्या आईला सांगून आलो होतो. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, उपेक्षित लोक आहे, राष्ट्रीय समाज आहे, सर्व समाज आहे, नुसत्या एका जाती धर्मासाठी बोलत नाही मी. सर्व समाजाची माणसं आहेत. माझा एक ख्रिश्चन सुद्धा नगरसेवक आहे, मुस्लिम आहे, जैन आहे, ब्राह्मण आहे. मराठ्याचे 2 आमदार झाले, एक वंजारी समाजाचा आमदार झाला, मुसलमानाचा नगराध्यक्ष झाला. जैन समाजाची माणसं आहेत, मारवाडी समाजाची माणसं विजयी झाले माझा फोटो लावून बांधवांनो. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, आजची लढाई नुसत्या खासदारकीची नाही, मला या देशाचं नेतृत्व करण्याची संधी मला मिळणार आहे. देशाचं नेतृत्व करण्याचं. मी जन्माला आलो सातारला, पण माझा विजय झाला मराठवाड्याला. पहिला आमदार माझा मराठवाड्यात विजय झाला, आताचाही आमदार माझा मराठवाड्यातलाच आहे. ज्या भारतीय जनता पार्टीबरोबर मी गेलो, काही चूक केली नाही, त्यांनी माझा आमदार पळवला, त्यांनी आम्हाला एकही लोकसभेला जागा दिली नाही, विधानसभेला सुद्धा एक जागा दिली नाही. शेवटी बंडखोरी करून डॉक्टर रत्नाकर गुट्टेला जेलमध्ये असताना निवडून आणलं. बांधव, हे लक्षात ठेवा, आम्हाला नाही विचारलं तर तुम्हाला देखील काय करू, फौजदाराचा पोलीस करण्याची ताकद महादेव जानकर मध्ये आहे. आम्ही जर तुमच्यावर असू तर तुम्ही परत होचाल, तुम्ही आमच्यावर नसाल तर तुम्हाला सत्तेत बसून देणार नाही. माझी आपल्याला विनंती आहे, मी माढ्यातून लढणारच आहे, पण परभणीतनं सुद्धा पत्रकारांना सांगतो लढणार आहे. मी आज सांगतो, परभणीतून मी 2 लाखाच्या फरकानं विजयी होतो. 2 लाखाच्या. माढावाल्यांनी ठरवायचं आहे काय करायचंय ते. 2 लाखांना परभणी जिंकणार आहे. आणि ज्यावेळेस महादेव जानकर दिल्लीला खासदार म्हणून जाईल, तेव्हा महाराष्ट्रात 35 आमदार या राष्ट्रीय समाज पक्षाचे असतील, 35 आमदार. आणि ज्यावेळेस 35 आमदार असतील तर मुख्यमंत्री काशीनाथ शेवते आपल्या पक्षाचा नाही होणार, पण काशीनाथ शेवते तुला विचारल्याशिवाय महाराष्ट्राचा मुख्यमंत्री नसणार होणार. मला कधीच आयुष्यात मुख्यमंत्री व्हायचं नाही, शपथ आज घेतोय मी, महादेव जानकर कधीच मुख्यमंत्री होणार नाही, कधीच मला मुख्यमंत्री व्हायचं नाही. मिळाली संधी तर 5-10 मिनिटं मी पंतप्रधान होण्याचा प्रयत्न करतो.
तर तुम्हा मंडळीला मात्र मुख्यमंत्री करणार आहे मी. काशीनाथ शेवते, तुम्हाला संधी चांगली आहे. तुम्ही बघ, कोठारी साहेब, तुम्हाला संधी चांगली आहे, कोठारीला बी संधी मिळणार आहे मंत्री, मुख्यमंत्री, मंत्री व्हायची. हे का मी सांगतो? I am a not demander, I am a commander. मी बनवणारा कुंभार आहे, बनवणारा आहे मी, मागणारा नाही, मागणारा नाही. मी म्हणणार नाही रेल्वे देतो, पाणी देतो, ह्याची भाषा नाही करणार आहात. अरे सत्ता तरी द्या ना तुम्ही. महादेव जानकरचं नावच काफी आहे, बाकी काय लागणार नाही तुम्हाला सांगतो. सरकार कुणाचं असू द्या, ती बंदोबस्त करणार आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, डॉक्टर तौफिक शेख बोलला, आज मोठेपणा म्हणून बोलत नाही. 5 ते 6 आमदार मी विदर्भातून महादेव जानकरचा फोटो लावून निवडून आणतोय, 5 ते 7. आणि चान्सेस नीट लागला तर विदर्भात मी खासदार होणार आहे. विदर्भात नसून पश्चिम महाराष्ट्राच्या लोकांना मी सांगू इच्छितो, विश्वास ठेवा. दुसऱ्याचं झेंडे घेऊन आमदार तुमच्याकडे येतील, प्रत्येक समाजाचं बुजगाव नाही तुम्हाला उल्लू बनवाल, त्यांच्यापासून सावध राहा. मी बुजगावून म्हणून कधी आलो नाही, तुम्हाला मत मागण्यासाठी येणार नाही. स्वाभिमान देण्यासाठीच मी तुमच्याकडे येईन. स्वाभिमानाची भाषा करतो. काँग्रेस असू द्या, भाजप असू द्या, शिवसेना असू द्या, राष्ट्रवादी असू द्या. आता कोणतरी बोललं की पवार साहेबांनी, नाही बाबा तसं काय नाही, आमच्या अध्यक्षांनी सांगितलंय आम्ही स्वतंत्र लढणार आहे, अजून काही कुणाचं काय चर्चा झाली नाही. आणि तसल्या भ्रमात राहू नका. कोणतरी पाठिंबा देईल आणि मग काढून घेईल, ही असली बंडल बंद करा. तुम्ही काय काळजी करू नका. इथं भारतीय जनता पार्टीची आणि राष्ट्रीय समाज पक्षाची लढत होणार आहे माढा मतदारसंघ कुठला लढत होणार आहे. आणि मी आज चॅलेंज देऊन सांगतो, 2 मतदारसंघातून महादेव जानकर विजय होतोय. परभणीतला निकाल लागेल आणि माढ्याचा निकाल लागेल. आज विजयाचा मेळावा आज तुम्हाला घेऊन आत्मविश्वास देण्यासाठी आलो. समजा याचा काही बरं वाईट झालं तर खचून जाऊ नका. 20-25 आमदार येतील तेव्हा पत्रकार महोदयांना माझी विनंती आहे की मला राज्यसभेवर तरी राष्ट्रीय समाज पक्षाची लोक पाठवतील ना कमीत कमी. कोण बी येईल म्हणा, जानकर साहेब तुमचे 35 वाघ आहेत, सदतीचं कोटिंग आहे, 2 अपक्ष घ्या आणि राज्यसभेवर जावा. मग तरी कोण अडचणी देणार नाही ना, कोण अडचणी देणार नाही ना. पण मी खासदार होणार आहे आणि मला दिल्लीला जायचं, हे फायनल झालेलं आहे बांधवांनो. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, स्वतःच Mahadev Jankar फिरून फिरावं लागेल, मला देशभर फिरावं लागणार आहे. देशभर मी सभा घेणार आहे. माढ्याला जास्त वेळ मी देणार नाही, तुम्हाला आज पैसा खर्च करावा लागेल. बबनदादा विरकर, पैसा 5 पैसे आम्ही देणार नाही. यादव डॉक्टर, पैसे तुम्हालाच द्यावं लागतील, नाहीतर आताच सांगा अर्ज भरू नका म्हणून. तुम्ही जर पैसे देत असाल तर अर्ज भरणार आहे, पैसे देत नसाल तर मी अर्ज भरणार नाही. तुमची काय तयारी आहे मला सांगा, आहे का नाही? पत्रकारांनी फोटो घ्यावा जरा, सर्वांचा हात वर आहे, घ्या फोटो, तिकडे कॅमेरा फिरवा.
आणि बांधवांनो, thank you, thank you. मी तुम्हाला देईन तो स्वाभिमान देईन. बांधवांनो, ही राष्ट्रीय नेत्याची निवड आहे, राष्ट्रीय नेत्याची निवड आहे. तुम्हाला देशाचं नेतृत्व जर माढा हा जगाच्या पाठीवर, सोनिया गांधीचा रायबरेली, पवार साहेबांचा बारामती, ममता बॅनर्जीचा तिकडं शिकलूणार, हे मतदारसंघ जर तुम्हाला देश लेवलला न्यायचं असतील तर राष्ट्रीय नेत्याला तुम्ही मत दिलं पाहिजे. राष्ट्रीय नेत्याला मत दिलं. माझे मित्र इथले खासदार आहेत, ते माझे मित्र आहेत चांगले, पण ते राष्ट्रीय नेते होऊ शकणार नाही. कार्यकर्ता आहेत ते, कार्यकर्ता. मग कार्यकर्ता आणि नेत्यामधला फरक स्पष्ट करा, एवढीच माझी तुम्हाला विनंती. मी नेता म्हणून मत मागण्यासाठी आलोय, तुम्ही कार्यकर्त्याला मत देणार का नेत्याला मत देणार हे तुम्ही ठरवायचं आहे बांधवा. लीडर आणि लॅडर मधला फरक करा. Who is the ladder and who is the leader? Ladder ही वरच्या मजल्यावर जाण्यासाठी शिडी वापरली जाते, that is called ladder म्हटलं जातं. लॅडर हा कार्यकर्ता असतो, पण लीडर ऑलवेज स्ट्रॉंग असतो. मग लीडर आणि लॅडर मधला फरक तुम्हाला करावा लागेल. म्हणून आज जे मत मी मागण्यासाठी आलो आहे तुमच्या दारात फिरणार आहे मी देशाचं इलेक्शन भवितव्य बदलण्यासाठी. मला संधी द्या, संधी द्या मला. लोकसभेत गेल्यानंतर काय करता येते? मला 17 भाषा येतात, 17 भाषा महादेव जानकरला येतात. देशातलं राज्य कुठलं ठेवलं नाही, चालत देखील मी सांगेन. मिर्झापूरची कटली गल्ली कुठं आहे, कुठलं गाव कुठं आहे, रायबरेली किती किलोमीटरला काय आहे, ते देखील मी सांगण्याचं काम करीन. बिहारचं विचारा, पश्चिम बंगालचं विचारा, तिथलं देखील 15-20 वर्ष जे फिरत होतो ते मजा करण्यासाठी फिरत नव्हतो बांधवांनो. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, नसून तुमच्या लग्नाला आलो, नसून एखाद्या मैताला येऊ शकलो नसेल, ही माझी मजबुरी आहे. परंतु हा महादेव जानकर तुमचा स्वाभिमान घेऊन देशभर फिरतोय. परवा ज्यावेळेस सीएमची मिटिंग झाली, नॅशनल ओबीसी लीडरची मिटिंग झाली, त्यात सारे मुख्यमंत्री होते, मीच फक्त एकटा मुख्यमंत्री नव्हतो त्या मिटिंगला. मी होतो बांधव, मीच होतो महाराष्ट्रात. माझी तुम्हाला विनंती आहे, पक्ष आपला आहे, तुमच्या जिल्ह्यातला पोरगा आहे Mahadev Jankar, Satara जिल्ह्यातला आहे. जिल्हा शेवटी मला साताराच लिहावं लागणार आहे. त्यामुळे सातारकरांना माझी विनंती आहे की 2-2 लाखाचं लीड जर तो माण खटावून फलटणला दिलं तर मी बाकीच्या जिल्ह्याचं, तिकडलं 4 जिल्ह्याचं बघतो काय, 4 तालुक्याचं काय करायचं. मग तुमचं काम आहे फलटण कोरेगाव आणि माण खटाव त्या दोघांची जिम्मेदारी आहे. राष्ट्रीय नेत्याला मतदान द्यायचं का एका कार्यकर्त्याला मतदान द्यायचं, एवढीच माझी विनंती आहे. टीका करणार नाही. सत्ता त्यांची आहे, इथली सत्ता त्यांची आहे, तिकडली माझ्याकडे सत्ता नाही.
माझ्याकडे सत्ता नाही, त्यामुळे तुम्हाला हे देईन ते देईन मी काय असलं म्हणणार नाही. पट्ट्या करून दाखवणारा इंजिनियर आहे, मागणारा नाही, मी बोलणारा नाही. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, आम्ही पार्लमेंटमध्ये कुठल्या गोष्टीचं डिबेटिंग केलं पाहिजे. सुप्रियाताई भाषण चांगले करतात पार्लमेंटमध्ये, डॉक्टर कोल्हे भाषण चांगलं करतात, पण दुर्दैव आमच्या खासदाराचं भाषणच आम्हाला ऐकायला मिळत नाही. आमचं खासदाराचं भाषण ऐकायला मिळत नाही. त्या पार्लमेंटमध्ये बोलताना इंटेलेक्च्युअलपणा लागतो, बुद्धिजीवीपणा लागतो, बुद्धी लागते, बुद्धी. Mahadev Jankar सभागृहात चालला तर बरेचसे मिनिस्टर बघणार, म्हणा Mahadev Jankar चल रहा है, Mahadev Jankar चल रहा है. ही जी क्वालिटी आहे ती मी क्वालिटी, माझा बाप खासदार नव्हता, आमदार नव्हता, मंत्री नव्हता, सरपंच नव्हता, ती तुमच्या ताकदीवर, तुमच्या पैशावर, तुमच्या कष्टावर मला तुम्ही नेता बनवलेला आहे. तुमचं योगदान आहे. मेहता साहेब, राष्ट्रवादीनंतर 2 नंबर फलटणमध्ये पार्टी कुठली आहे तर त्याचं नाव राष्ट्रीय समाज पक्ष आहे. पाठीमागचं मतदान घात 2 नंबरचा पक्ष नाही. आणि आता तर काय काळजी चांगली आहे. मला असं वाटतंय की ह्या लोकांचा, बऱ्याच लोकांचा मला आशीर्वाद सुद्धा मिळेल. आताच ते उजागर करण्यात काय अर्थ नाही. माळशिरसचा बी आशीर्वाद मलाच मिळेल, फलटणचा बी आशीर्वाद मलाच मिळेल. काय तर फलटणला विधानसभेला पायरा मी केलता मेहता साहेब, माझ्या पायऱ्याची फेड तुम्ही केली पाहिजे फलटणकरांनी, ही माझी त्यांना विनंती आहे दोघांना देखील. इशारा काफी आहे, ज्यांना पाहिजे माझं म्हणणं आहे ते कळालं नाही त्यांना, म्हणून तीही दोघंही मला सहकार्य करतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. मला अपेक्षा आहे त्यांची अपेक्षा मिळेल. आणि त्यांना दोघांनाही माझी विनंती आहे, तुम्ही राष्ट्रीय नेता बनतो त्याला मतदान द्यावं, हे तर तुम्ही सांगितलं तर डेफिनेटली विजय होतो. म्हणून बांधवांनो, आपला जास्त वेळ न घेता सत्य काय असत्य काय, हा पक्ष आज 17 राज्यात आहे, 17 राज्यात आहे. आज बरीच लोक, पहिली भाजप चांगली होती, वाईट नव्हती, कष्ट करून चालणारी भाजप होती, पण आजची भाजप ही सारी काँग्रेस झालेली आहे बांधवांनो, काँग्रेस झालेली आहे. पुराणी भाजप ही सारी राष्ट्रीय समाज पक्षावर राहणार आहे. जुनी भाजप आहे ना, रवींद्र कोठारी तुम्ही कुठल्या पक्षात होता, उभा राहा, भारतीय जनता पार्टीत होता. बसा बसा बसा.
ते भाजपचे 100 कार्य नगर जिल्ह्यातले भारतीय जनता पक्षाचे 100 कार्यकर्ते जानकर साहेबांच्या नेतृत्वात येत्या काही दिवसात प्रवेश केलेले दिसतील मात्र बर.
भाजपाचे काळजी करू नका, आज त्यांचं वारं जोरात चाललंय. भाजपाचं खरंच लोकांचं प्रेम असतं तर अशोक चव्हाण साहेब वगैरे मोठी माणसं घ्यायला नाही पाहिजे होती. खरं सांगायचं, खरंच भाजप आहे का नाही?
म्हणजे खरंच सांगायचं, भाजप खरंच जर थम्पिंग मेजॉरिटी आहे तर मग ह्या मोठ्या माणसांना काय? अशोक चव्हाण साहेब चांगला माणूस आहे, ज्याचा बॉर्न अँड बेट बर्थच त्यांचं कुठं झालं? काँग्रेस फॅमिलीत झालं, गांधीवादात झालं. त्यांना बिचारींना मजबुरीने तिथं जावं लागलं, मजबुरीनं. ते माझे चांगले मित्र आहेत, मजबुरीने जावं लागलं. मग मजबुरीने जर तुम्ही दादागिरी करताल तर सामान्य जनता, शेतकरी फार हुशार आहे. तुमची मस्ती कुठं जिरवायची हे त्या सामान्य जनतेला कळत आहे. मग बांधवांनो, माझी आपल्याला विनंती आहे, ह्या गोष्टीचा विचार आपण मंडळी करा. आणि बांधवांनो, तुम्हीही राजकारणात बी पॉलिटिकल बना, राजकारण करा. आपली माणसं म्हणतात राजकारण वाईट आहे, बिलकुल नाही. घरात 3 मुली असतील तर एका पोरीला अधिकारी बनवा, यस, एका पोरीला उद्योगपती करा, जैन मारवाडी बनवा, आणि एका पोरीला खासदार किंवा आमदार करा. माझा पक्ष पसंत नसेल राहू द्या, माझ्यात काय दोष असेल सोडून द्या, पण हे गोष्ट केल्याशिवाय तुम्ही सुधारणार नाही. तुमचं नेतृत्व कुणाच्या हातात देताल आणि ते नेतृत्व भ्रष्टाचारी बनतंय, व्यभिचारी बनतंय, त्यामुळे या देशाचं वाटोळ झालंय बांधवा. अशा नेतृत्वाच्या ताब्यात देश गेल्यामुळं आपलं वाटोळ झालंय. आम्हाला संसार करायची काही गरज नाही ना. मला कोणतरी जेवण देतंय, कोणतरी पैसे देतंय, नोटांचा हार सकाळी टेंभुर्णीपासून नोटांचा हार मिळत. काशीनाथ शेवते 2-2.5 लाख रुपये मिळाला असतील बहुतेक, 2.5 लाख रुपये फायद्यात आहे ना तुम्ही. म्हणजे ह्याचा विचार करा. काँग्रेसचा भेटतोय साहेब, राष्ट्रवादीचा भेटतोय, बीजेपीचा माणूस म्हणतोय साहेब तुम्ही उभाच राहिलं पाहिजे, अर्ज माघारी घेऊन. म्हणजे काय भानगड काय म्हणलं, मला पाळायसाठी तर उभा करत नाही ना तुम्ही. बांधवांनो, माणसाचं प्रेम लगेच कळतं, चेहऱ्यावर बघितलं का माणूस समजून येतो. ती जी माणसं बसलेली आहेत आज स्वतःच्या पैशाने इथं आलेत बिचारे, त्यांना मी काही देखील दिलं नाही, फोटो सुद्धा काढून दिले नाही. तुमचं माझ्यावर प्रेम असंच राहू द्या. मी शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत तुमच्या स्वाभिमानाला जिवंत ठेवण्याचं काम करेन. तुमचा स्वाभिमान जिवंत ठेवू. काय आम्ही वाईट केलं तर? काँग्रेस राष्ट्रवादी आम्हाला विचारत नव्हती, मग काँग्रेसमध्ये भारतीय जनता पार्टीवर मुंडे साहेबांनी आम्हाला मुलगा मानून त्यांच्याबरोबर युती केली. आम्ही त्यांच्याशी राहिलो, आम्ही कधीच कपट कारस्थान केलं नाही. पण त्यांनी काय केलं, आमच्याशी कपट कारस्थान केलं. बोलायचे एक आणि करायचे एक. आदल्या दिवशी माझ्या 2 सभा घेतल्या, जिंतूरला आणि दौंडला. बी फॉर्म माझा जोडलाय आणि मागल्या तासाभरानं मला फोन येतोय, तिथला डेप्युटी कलेक्टर माझाच भाचा होता, त्यानं सांगितलं मामा आपला फॉर्म गुल झालाय आणि कमळ लावलंय. दौंडमध्ये तीच गोष्ट घडली आणि जिंतूरमध्ये घडली. त्याचाच बदला Mahadev Jankar घेणार आहे. पुढच्या बारीने दौंडचा आमदार सुद्धा राज्यसभाचा असाल, दौंडचा आमदार सुद्धा राज्यसभाचा असाल. बांधवांनो, आम्ही सरळ मार्गी भोळी बाबडी माणसं, आम्हाला असलं गनिमी कावा आलं नव्हतं. पण आता गनिमी कावा तुम्ही एक डाव टाकलाय, पट्ट्या Mahadev Jankar 2 डाव टाकल्याशिवाय चालणार नाही.
मी बी इंजिनियर आहे. मी काय आर्टला झालो नाही, MA BA काय नाही, DN नाही, पण ते बी इंजिनिअरिंग आहे. आणि पैसे भरून इंजिनियर झालो नाही, तर मेरिटमध्ये इंजिनियर झालो नाही, मेरिटमध्ये. मग काय मेरिट असतं ते दाखवतो तुम्हाला. आम्ही तुमच्याशी युती केलेली आहे, युतीचा धर्म तुम्ही पाळला पाहिजे. आम्ही इथेही सभेला आलतो, बारामतीलाही सभेला आलतो, पण आम्हाला काय माहित आहे विधानसभेला आम्हाला फसवतो. म्हणून आता आम्ही त्यांच्यावर पुन्हा अवलंबून नाही. राष्ट्रीय पार्टीपासून सावध राहा. काँग्रेस असू दे किंवा भाजप असू दे, आळी मिळी गुपचिळी दोघांचं ठरलं एकच आळी, असा धंदा आहे दोघांचा. त्या दोघांपासून सावध राहा. रिजनल पार्टीच्या हातात सत्ता आल्यानंतर त्या भागाचा विकास होतो. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, तुम्ही मला आशीर्वाद द्यावा. आशीर्वादाची आजची सभा आहे माझी. आणि आजपासून तुम्हालाच मोटरसायकलवर फिरा, गाडी मिळाली नाही मिळाली तर चालत फिरा, पण लोकांना सांगून सर्व समाजाला अपील करा की बाबा आपण एका राष्ट्रीय नेत्याला आपण पाठवणार आहे. युती भीती काही नाही, कोण युती करणार काय, तुम्ही जनतेने ठरवलं तर काय नाही. मला दोन अधिकारी म्हणले की साहेब EVM मध्ये घोळ झाला तर काय करायचं? EVMचा बांधवांनो सखत सतर्क राहावा. जे जे कर्मचारी असतील प्रत्येक EVM मध्ये डोळ्यात तेल घालून तुम्ही मतदान करण्याचं काम करा, तर या भारताचं संविधान जिवंत राहणार आहे, नाहीतर हे संविधान जिवंत राहणार नाही. बांधवांनो लक्षात ठेवा, EVM बद्दल तुम्ही सावधान राहिलं पाहिजे. EVM बद्दल मग आपण बघू. मग त्यांनी एक काठी काढली तर मी दोन काठ्या घेऊन तयार, त्याची काय काळजी करू नका तुम्ही, ते काळजी करू नका. धमकीला उत्तर धमकीनं दिलं जाईल, पण माझा विचार आहे बाहुबल तो योद्धा श्रेष्ठ आणि बुद्धिबल तो जगश्रेष्ठ. बुद्धीनं लढाई जिंका, जगात तुम्ही विजय होता, जगात विजय. शेतकऱ्याला माझी विनंती आहे, नुसत्या शेतीवर अवलंबून राहू नका, तुम्हाला उद्योगधंद्यात पडावं लागेल. अमेरिका जगावर राज्य का करते तर इंडस्ट्रायझेशन जास्त आहे, आणि इंडिया गरीबात का आहे तर इंडियामध्ये शेतीचा धंदा जास्त आहे. त्यामुळे आम्ही बदललो पाहिजे. शेतकऱ्याने ठरवलं पाहिजे माझा एक पोरगा तर उद्योगपती बनला पाहिजे. IT असू द्या, छोटंसं गॅरेज टाका, छोटंसं दुकान टाका, छोटंसं हॉटेल टाका, छोटीशी कंपनी टाका PVC पाईपची, पण धंद्यात पाडा आपली पोर. नुसत्या शेतीमुळे तुमची प्रगती होणार नाही. मग शेती जर तुम्हाला करायची असेल तर तुमचाच पोरगा आमदार खासदार करा, तुमचाच पोरगा मंत्री करा, तर त्याला दर्जा ठरवल. आणि एक पोरगा कलेक्टर करा आणि एक पोरगा मिनिस्टर करा, त्यावेळेस शेतकऱ्यांना तुम्हाला न्याय मिळेल, नाहीतर न्याय कोण देणार नाही. कोर्टाच्या बाबत कोर्टाचा मी सन्मान करतो, सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट, कोर्टावर हे करायची काही गरज नाही. निकाल आपल्या बाजूचा मिळणारच नाही. काल बघितलं असेल निकालाच काय झालं. कोर्ट तुमचं नाही, संविधान तुमचं, कोर्ट तुमचं नाही, या अशा भूमिका चालले. त्यासाठी तुम्हाला राजकीय जागृती व्हावी लागेल, राजकारण करावं लागेल. लोकसभेत आणि विधानसभेत बुद्धिजीवी पोरं तुमची पाठवावी लागतील आणि त्या पक्षाच्या अजेंड्यावर नाही तर जनतेच्या अजेंड्यावर तुम्हाला चालावं लागेल. हे पक्ष पक्षाच्या अजेंड्यावर आमदार खासदार जातात, तुम्हाला जनतेचा अजेंडा होऊन देत नाही. म्हणून कधी रामाचं नाव घेऊन, कधी हिंदूचं नाव, कधी मुसलमानाचं नाव, धर्मात भांडणं लावून देशात अराजकता पसरवतात. कधी मराठा विरुद्ध ओबीसी हे षडयंत्र केलं जातं. त्याच्यापासून देखील आपण सावध राहिलं पाहिजे. आम्ही काय म्हणलं, मराठा समाजाला आरक्षण मिळावं, राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका आहे. फक्त ओबीसीला हात लावू नका. ओबीसी गरीब आहे, त्यातल्या छोट्या छोट्या जाती आहेत, त्यांना काहीच मिळालं नाही, त्यांना न देता स्पेशल आरक्षण द्यायची भूमिका करा. पण ती बी काय केले, दोघाला खेळवत ठेवले. हे म्हणते शपथ घेऊन सांगतो शिवाजी देणार, ती म्हणते देणार नाही. आता काय होतंय काय कळत नाही. म्हणून उद्याच्या लोकसभेत आणि विधानसभेत कोण देणार आहे, देणेकरी तुमचा देणारा तुमचा पाठवा, एवढीच माझी तुम्हाला अपेक्षा आहे, तर तुमचं भलं होणार. म्हणून हे पक्ष कुणाला मत द्यावं, कसं द्यावं याचा विचार करावा. शिक्षणाच्या बद्दल आम्हाला आमूलाग्र बदल करायचा आहे. मी जर आज मिनिस्टर असतो, दुग्ध विकास मंत्री, तर 3 5 8 5ला 100 रुपये लिटरला दर दिला होता, 100 रुपये. 50 रुपये भुकटीला मीच दर पहिला दिला, 5 रुपयेचं अनुदान पहिलं मीच वाढवलं. सारे अधिकारी विरोध करत होते, पट्ट्यांना ऐकलं, म्हणलं हा राजीनामा घे, पण तुम्हाला हे द्यावं लागेल शेतकऱ्याला. त्या शेतकऱ्यांचा दर आज देखील वाढला. शेतकऱ्याला देता येत नाही का? मिनिस्टरच्या मनात पाहिजे, इच्छाशक्ती पाहिजे. होतं बांधवांना, म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, तुम्ही किती दिवस पाण्यासाठी लढाई करणार? पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या. जन्मापासून पाणीच बघतोय, सरकार बदलली, पाणी अजून येत नाही. घोड्याचं मेंढ कुठं पेन खाते याचा अभ्यास करा ना, याचा अभ्यास करा. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, बुद्धिजीवी माणसाला संधी द्यायचा प्रयत्न करा. एकदा संधी द्या, एकदा Mahadev Jankar संधी दिली का दगड टाकला का माढ्यात निवडून येणार असं बघा. दुसऱ्या बारीनं मी तुम्हाला मतच मागायला येणार नाही, मतच मागायला नाही. तुम्हीच दिलेले म्हणणार साहेब अर्ज भरावा लागतो. तुम्ही फक्त संधी द्यायचा प्रयत्न करा. संधीचं सोनं करणं हे आमचं काम. आम्हाला कष्ट करायची सवय आहे. आम्हाला एसीत लोळायची सवय नाही, रेस्ट हाऊसला बसायची सवय नाही. कष्ट करायची ताकद आमच्याजवळ आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, सर्व राष्ट्रीय समाजाला, सर्व समाजाला माझी विनंती आहे, त्या गोष्टीवर गौर करावा, संधी द्यायचे काम करावं आणि सेवा करण्याचा मौका द्याचाल असं माढाच्या जनतेला मी अभिवादन करतो. आपण सर्वजण आला, सर्वांचं अभिनंदन करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.